चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नरदे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी महादेवराव माने तर व्हाईस चेअरमनपदी निर्मला गिड्डे यांची बिनविरोध निवड. नरदे विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीची चेअरमन व्हाई व्हाईस चेअरमन निवडी नुकत्याच पार पडल्या. या निवडीत चेअरमनपदी महादेवराव माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी निर्मला गिड्डे यांची निवड करण्यात आली. या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस एन जाधव यांनी काम पाहिले. नरदे विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटीची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या बैठकीत नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडी पार पडल्या. यावेळी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या निवडीबद्दल सर्वानुमते सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन चेअरमन महादेवराव माने यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करून, गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राजकुमार भोसले, बाळासा बाळासो भंडारी, आनंदराव पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी मावळते चेअरमन जगन्नाथ खोत व व्हाईस चेअरमन तुकाराम अनुसे यांचा सत्कार करण्यात आला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.